राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी चर्चा करायला त्यांच्याबरोबर पाठवलेलं होतं त्यांनी त्यांच्याबरोबर चर्चा केली त्याच्यानंतर चंद्रशेखर बावनकुळे स्वत बच्चू कडू साहेबांचा फोन मुख्यमंत्र्यांना लावून दिला दोघांची चर्चा झाली बच्चू कडूंना मुख्यमंत्र्यांनी असं सांगितलेलं की तुमच्या ज्या मागण्या आहेत असं मागण्या वेगवेगळ्या त्यांच्या सतरा काही वेगवेगळ्या मागण्या आहेत त्या मागण्याच्या संदर्भामध्ये आपण एक समिती करून त्या समिती तुम्हालाही घेतो म्हणजे राज्य सरकारच्या वतीनं समिती केली जाणार त्या समितीमध्ये बच्चू कडूंना पण इन्वॉल्व्ह करणार आणि ती समिती त्याच्याबद्दलचा अहवाल राज्य सरकारला देईल आणि मग राज्य सरकार, सरकार त्याच्या संदर्भामध्ये राज्य सरकारला जे घेतील राज्य सरकारला जे करणं शक्य असेल ते करण्याच्याकरता राज्य सरकार कॅबिनेटमध्ये जाऊन निर्णय घेईल अशा प्रकारची काल चर्चा झालेली आहे त्याच्याच बद्दल मी टीव्ही झालेली अरे त्याला सांगितलं ना की त्या विषयाचा एक मिनिट अशी मागणी करून चर्चा होत नसते त्याबद्दल कमिटी केलेली आहे कमी ठिकाणी बाजूला घेऊन पोलीस आता त्यांना सांगितलेलं आहे त्यांना घेऊन जावं बाजूला तुम्ही आता हे व्यवस्थित काही मी इतकं व्यवस्थित सांगितलेलं आहे हे बरोबर नाही तुमचा चर्चा करायला तयार आहे स्वतः पालकमध्ये गेल असं कसं तुम्ही म्हणतात